बघा बजरंग बलीचे अनुयायी. जळगाव स्टेशन, रेल्वे स्टेशन. आणि बघा केवढी मोठी माकडं आहेत.
म्हणू नको.
बघा हे एक वरती आणि बघा ते वरती बघा कुठे बिस्किट खातायत.
नंदुरबार नंदुरबार अमळनेर नंदुरबार अमळनेर नंदुरबार.
कुठे गेले ते? तिकडे गेलं आहे ना, मोठं माकड आहे. हो माक. <laughs> बघा पूर्ण घेऊन गेलं ते. मस्त बसून खाईल ते आता. पण एक सांगायची गोष्ट अशी मित्रांनो, या माकडांना आपण त्यांची जी कला आहे, प्रत्येक जनावराला त्याचं खाद्य कुठे शोधायचं हे एक कला असते आणि आपण त्यांना खाद्य देऊन त्यांची कलाच, त्यांचं जे कौशल्य असतं, काय काय झाडा झुडपांवर काय काय भेटतं, तेच आपण त्यांची जी करामत असते किंवा त्यांची जी कृती असते अन्न मिळवायची, हीच ते विसरून जातात. कोरोनामध्ये असे अनेक माकडं मंदिरावरची वाट बघत बसली आणि भुकेने तहानेने व्याकुळ होऊन बरीच माकडं मरून गेली. आपण म्हणतो की हे पुण्य आहे जनावरांना अन्न देणं वगैरे, पण आपण काही चुकी करतो का असं आपण विचार करायला पाहिजे.
हा व्हिडिओ आवडेल तुम्हाला अशी खात्री मी बाळगतो आणि आजच्या दिवशी एवढंच. जळगाव स्टेशन आहे, इथून अजिंठा सुद्धा जवळ आहे. चला तर.